नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील भोकरफाटा या प्रांगणामध्ये आहे. भोकरफाटा परिसरामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्या संस्थानने श्री क्षेत्र जे नाणीज या ठिकाणी जे संस्थान आहे या संस्थानमार्फत अर्धापूर तालुक्यासाठी ही रुग्णवाहिका दिलेली आहे. या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून बऱ्याच जणांना जीवनदान मिळालेले, अपघातग्रस्तांना खूप मोठ्या प्रमाणात आधार आधार मिळाले आधार मिळालेला आहे, मदत खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आज याच्या अगोदर अर्धापूर वसमत फाटा चौकीमार्फत हे काम होत गेलं, पण आज प्रवासी वाढलेले आहेत, महामार्ग मोठे झालेले आहेत आणि वाहनांची वर्दळ सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे, त्यामुळे अपघात मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये वसमत फाटा पोलीस चौकी अंतर्गत असलेली छोटी रुग्णवाहिका कमी पडत होती, मॅनपॉवर कमी असल्यामुळे माणसं सुद्धा कमी पडत होते. अशा परिस्थितीमध्ये जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीज यांच्या माध्यमातून अर्धापूर तालुक्याला ही रुग्णवाहिका मिळालेली आहे आणि ही रुग्णवाहिका आमच्या येथील वाहन चालक राजू पाचन हे करत आहेत, ज्यांचे काका दोन दिवसापूर्वी वारलेले आहेत, तरीही सुद्धा त्यांनी दुःख बाजूला ठेवून इतर वाहनधारकांना, अपघातग्रस्तांना मदत करण्यासाठी घरी न बसता दुःख दुःखात न राहता या ठिकाणी दुःख लोकांच्या दुःखामध्ये साजरं करण्यासाठी या लोकांच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी ते आजही कर्तव्य दक्ष म्हणून ड्युटीवर आलेले आहेत. आपण जाणून घेऊया, आपण या आपल्या ठिकाणी अर्धापूर तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते, एवढंच नव्हे तर महामार्ग पोलीस चौकीचे आमचे कर्मचारी सुद्धा आलेले आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. सर, आपण काय सांगू इच्छिता की आज ही रुग्णवाहिका आलेली आहे, यामुळे आपल्याला किती मोठ्या प्रमाणामध्ये आधार झालेला आहे आणि आपण ह्याबद्दल काय सांगू इच्छिता?
या रुग्णवाहिके रुग्णवाहिकेमुळं बराचसा आधार झालेला आहे, कारण महामार्गावर हायवेचं क्षेत्र एवढं मोठं आहे, मथुरचंद्र नांदेड या महामार्गाचं क्षेत्र मोठं असल्यामुळं तेथील वाया वाहत रुग्णवाहिका वेळेवर पोहोचू शकली नाही, तर तात्काळ इथली भोकरफाटा येथील रुग्णवाहिका वेळेवर पोहोचते. दोन्हीपैकी कुठली तरी एक वाहतूक रुग्णवाहिका वेळेवर पोहोचण्यामुळे अपघातात अपघात घडल्यानंतर तात्काळ मदत होते भोकरफाट्यातील येथील, त्यामुळे अपघातातील प्रमाण निश्चितच कमी झालेलं आहे आणि रुग्णाला तात्काळ सेवा मिळाल्यामुळे जखमीचं पा जखमीला तात्काळ अ, मदत मिळाल्यामुळे त्याचे प्राण वाचून बरीच सेवा झालेली आहे.
आपण एखादा प्रसंग सांगू इच्छित आहे?
खरं तर हा महामार्ग नागपूर आणि नांदेड हायवे महामार्ग असल्यामुळे या महामार्गावर बरेचसे असे अपघात होत होते आणि त्या अपघाताच्या ठिकाणी ही रुग्णवाहिका तात्काळ पोहोचून या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचे प्राण वाचवण्यास या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून यशस्वी झालेले आहेत.
आज जे वाहन चालक आहेत त्या वाहन चालकाच्या घरामध्ये दुःख आहे, ते दुःख बाजूला सारून या ठिकाणी कर्तव्यदक्ष म्हणून काम करते, या बाबतीमध्ये आपण काय सांगू?
त्याचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण त्याच्या घरी डोंगर कोसळा असताना देखील त्यांनी आज त्यांची सेवा बजावतात, त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
आपण आपल्यासोबत आहेत अर्धापूर तालुक्यातील पंचायत समिती सभापती यांचे प्रतिनिधी. आपण एखादी घटना किंवा आज जे या ठिकाणी पाचंगे ज्यांच्या घरामध्ये दुःख असते वेळेसही ते बाजूला सारून या ठिकाणी काम करतायत, त्या बाबतीत आपण काय मत आहे?
खरं तर जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांची अँब्युलन्स ही रुग्णवाहिका भोकरफाटा येथे चोवीस तास उपलब्ध करून देण्याचं काम ज्या गुरुने केलं त्याच्या गुरुच्या याच्या सानिध्यात राहून खरं तर त्या राजूअण्णा पाचोळेचा चुलता वारलेला असून ज्यांना एवढं दुःख असून सुद्धा त्यांनी दुःखामध्ये काल तीन जीव वाचवले. आणि या मार्गावर एवढे महामार्ग नांदेड नागपूर नांदेड भोकर या मार्गावर एवढे अपघात होतात सांगता येत नाही, तरी या अपघाताला त्यांनी वेळात वेळ काढून कुठलेही काही न काही माग न बघता त्यांचं एक आशा आहे की काही झालं म्हणजे ताबडतोब <clears throat> सेवा देणे, ते त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि जगद्गुरु यांचं सुद्धा मी नतमस्तक होतो.
आपण काय एखादा प्रकरण प्रसंग आणि राजू पाचंगे बद्दल काय प्रतिक्रिया?
हे बघा, हे नांदेड भोकर हायवेवर ऍक्सिडेंट होत असतात. ऍक्सिडेंट झाल्याबरोबर तात्काळ सेवा देणं आणि माणसाचा जीव वाचवणं हे या माणसाचे काम आहे. त्याबद्दल त्यांना जेवढं स्तुती करावं तेवढी कमी आहे असं वाटतं मला. अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीनं काम त्यांचं चांगलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं चांगलं आहे आणि हे काम असं सतत चालू राहावं असे आम्ही भगवान भवानी चरणी प्रार्थना करतो.
या
आपल्या
या भोकरफाटा परिसरातील सर्व माझे ऑटोवाले बंधू, सर्व नागरिक या सर्वांना एक नंबर अजून एकदा सांगतो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सव्वीस तीस तीस हा नंबर आहे. या नंबरवर कॉल केल्या केल्या अवघ्या दोन मिनिटात अँब्युलन्स राजू पाचोळेला फोन होतो आणि लगेच फक्त आपला पॉइंट सांगायचा, हे एवढं मी सर्वांना नम्र विनंती करतो.
आपण जाणून घेतलं की प्रत्येक जणांना आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. आम्ही मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा मी राजू पाचंगे यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया की त्यांनी आज दुःख स्वतःच्या घरातील दुःख बाजूला ठेवून आज कर्तव्य दक्ष आहेत. त्या आपल्याला काय वाटतं आणि आतापर्यंत किती अपघात झाले, किती जणांचे प्राण वाचले, किती जणांना मदत झालेली आहे या रुग्णवाहिकेमधून. मी सर्वप्रथम Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी व माझ्या परिवारासहित आपल्या दुःखामध्ये सहभागी होत. आपण काय प्रतिक्रिया देणार?
खरं तर मला जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थांची रुग्णवाहिका चालक म्हणून मला नेमले म्हणून मी त्यांचे खूप आभार मानतो. आणि आतापर्यंत जवळपास पाच ते पाचशे ते सहाशे लोकांचे प्राण वाचविले आहे. ही अशीच मला सेवा घडू घडावं अशी प्रार्थना करतो.
आतापर्यंत हे आपण या ठिकाणी किती दिवसापासून काम करतात आणि कशा पद्धतीने?
आतापर्यंत हे जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिकेला इथं भोकर फाटा येथे दोन वर्षे पूर्ण झालेली आहे.
आपण पाहिलं की गेल्या दोन वर्षापासून जवळपास सहाशे ते सातशे लोकांचे प्राण या ठिकाणी वाचवलेले आहेत. स्वतःच्या घरामध्ये, पुन्हा एकदा सांगतो की स्वतःच्या घरामध्ये दुःख असून सुद्धा इतरांच्या दुःखामध्ये सहभागी होण्याची ताकद नरेंद्राचार्य महाराज यांच्याकडून मिळो असं त्यांचं मत आहे. आणि मी स्वामी गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्या संस्थांना मी नतमस्तक होतो, त्यांना नतमस्तक होतो की त्यांच्या माध्यमातून आज अर्धापूर तालुक्यातीलच नव्हे या परिसरामध्ये बऱ्याच अपघातग्रस्त यांना मदत झालेली आहे. अशीच मदत पुन्हा इतर रुग्णाला व्हावं एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.